1 रुपयामध्ये पीक विमा भरलेला शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. अखेर खरीप आणि रब्बी हंगाम 2024 मधील पीक विम्याचं वाटप हे आजपासून सुरू होणार आहे. राज्यातील 5 जिल्ह्यांमध्ये होणार हे वाटप. पहा, पंचनाम्याच्या आधारावर शेतकऱ्यांना हेक्टरी ८५०० रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. एकूण 400 कोटींचं वाटप हे राज्यातील 5 जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी आता होणार आहे. कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार, कोणते जिल्हे याच्यामध्ये पात्र असणार आणि पीक विमा खात्यात कधीपर्यंत त्या ठिकाणी जमा होणार, अशी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्र हो, खरीप हंगाम 2024 मध्ये ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 3 महिन्यांमध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. मग यामध्ये मुख्यतः सोयाबीन आणि कापूस या पिकांचं राज्यातील 15 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे ही जी काही सर्व पिकं आहे ती त्या ठिकाणी वाया गेली होती आणि याचमुळं स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विम्यासाठी त्या ठिकाणी क्लेम करण्यात आला होता. बघा शेतकरी मित्र, आता या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर यामधील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे हे जे काही क्लेम आहे ते क्लेम त्या ठिकाणी मंजूर देखील झाले होते. राज्यातील 5 जिल्ह्यात 75% तर उर्वरित जिल्ह्यामध्ये नुकसानीच्या 2 ट्रिगरच्या अंतर्गत पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात आली होती. परंतु जे जिल्हे उरले होते त्यामधील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा दुसरा हप्ता सरकारनं विमा कंपनींना वितरित केल्याच्या नंतर हे पैसे वितरणाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता हा जो काय हप्ता आहे हा हप्ता साधारण पावसाळी अधिवेशनामध्ये 9 जुलै 2025 रोजी शासनाच्या माध्यमातून एक शासन निर्णय काढून 1028 कोटी रुपयांची रक्कम ही विमा कंपन्यांना देण्यासंदर्भाचा निर्णय घेण्यात आला. आता ही जी काय रक्कम आहे ही विमा कंपन्यांना वर्ग सुद्धा करण्यात आलेली आहे, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचं वितरण हे करण्यात आलेलं नाही. बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता यामध्ये जर का आपण बघितलं तर 1028 कोटी रुपयांमधून जवळपास 400 कोटी रुपयांचं वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आता जवळपास हा 400 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर असताना याचं वितरण अजून त्या ठिकाणी झालेलं नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हे वितरण किंवा हे पैसे त्या ठिकाणी क्रेडिट करणार येत नाही असल्याची माहिती त्या ठिकाणी अतिशय खात्रीलायक सूत्रांच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. यासोबतच या शेतकऱ्यांचे जे काय यील्ड बेस किंवा वैयक्तिक क्लेम किंवा पोस्ट हार्वेस्ट असे जे पीक विमा मंजुरीचं स्टेटस असेल अशा शेतकऱ्यांना देखील आता हे वितरण त्या ठिकाणी होणार आहे. पहा, आता नुकसानीवर आधारित पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टर ८,२०० रुपये ते ८,५०० रुपयापर्यंतची रक्कम ही आता मिळणार आहे. मग यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 73,000 शेतकऱ्यांचा समावेश त्या ठिकाणी आहे. यासोबत धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील अतिरिक्त 55 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप करणं त्या ठिकाणी बाकी आहे. या जिल्ह्यात सुद्धा त्या ठिकाणी वाटप होणार आहे. आता जो काही तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी नांदेड. आता नांदेडमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं वैयक्तिक क्लेम असेल, यील्ड बेस असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, अशा सर्व शेतकऱ्यांचे पैसे जे काय मंजूर असतील या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता पीक विम्याचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता यासोबतच जर का आपण पाहिलं तर नांदेडसोबत परभणी असेल, लातूर असेल, बुलढाणा, सांगली असेल, अहिल्यानगरचा उर्वरित जो काही भाग असेल आणि नाशिक जिल्हा असेल, या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जे काही शेतकऱ्यांचे क्लेम मंजूर आहे, आता हा पीक विमा यांच्या खात्यावरती क्रेडिट केला जाणार आहे. परंतु हा पीक विमा जो आहे तो फक्त सोयाबीन आणि कापूस या दोनच पिकासाठी मंजूर त्या ठिकाणी असणार आहे. आता त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहायचे अशी माहिती सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती नेमकी खात्यावरती कोणत्या दिवशी क्रेडिट केली जाणार आहे हे पाहणं फार त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. आता बघा, विमा कंपन्यांच्या माध्यमातून अतिशय खात्रीशीर सूचना सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही जी काय रक्कम आहे ती आजपासूनच म्हणजे 8 ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलीही घाई करण्याचं कारण नाही. हे वाटप जवळपास साधारण 4 ते 5 दिवस चालणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने हे वाटप शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी होणार आहे. बघा, आता जवळपास 15 ऑगस्टच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावरती क्रेडिट होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करायचं कारण नाही. याशिवाय तुम्हाला जर माहीत नसेल की आपला पीक विमा मंजूर आहे की नाही, तर तुम्ही PMFBYच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे हे तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. या उलट तुमच्याकडे जर व्हॉट्सअप जर असेल तर त्यामध्ये PMFBY chatbot नावाची एक सर्व्हिस विमा कंपन्यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील तुम्ही तुमच्या पीक विम्याचं स्टेटस किंवा मंजूर तुम्हाला किती रक्कम आहे ते त्या ठिकाणी चेक करू शकता. त्यामुळे तुम्हाला माहीत जर नसेल तर या दोन पद्धतीने तुम्हाला किती पैसे मिळणार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. <clears throat> बघा, शिवाय आता तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येण्यासाठी तुमच्या अकाउंटची KYC होणं त्या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे किंवा जे बँक खातं तुम्ही PMFBYला त्या ठिकाणी विमा भरताना दिलं आहे त्या अकाउंटची KYC होणं गरजेचं आहे. शिवाय आधार कार्ड हे सुद्धा तुमच्या बँकेला संलग्न असणं गरजेचं आहे, तरच ते पैसे तुमच्या खात्यावरती येऊ शकतात. त्यामुळे आपण आशा करूयात की येत्या 15 तारखेच्या आत, 15 ऑगस्टच्या आत सर्व शेतकऱ्यांचे पैसे त्या ठिकाणी क्रेडिट होतील. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम क्रेडिट झाली का, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.